नमस्कार, आज आपण श्रावण महिन्यातील अतिशय प्रसिद्ध असे गीत गायिका पद्मजा फेनाने जोगळेकर यांनी गायलेलं हासरा नाचरा या गीताचे नोटेशन पाहणार आहोत. काळी एकमध्ये मूळ स्केल पांढरी एक आहे, मात्र मी काळी एकमध्ये तुम्हाला नोटेशन सांगतोय. हासरा नाचरा जरासा लाजरा पासा सा रे ग रे सा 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 प प ध प म ग रे. हासरा नाचरा जरासा लाजरा. सेकंड टाइमला नी घ्यायचा आहे. हासरा नाचरा जरासा लाजरा सा सा प प सा सा प प नि ध प म ग रे. परत पहा, हासरा नाचरा सा सा रे ग रे सा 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 प प नि ध प म ग रे. सुंदर साजिरा रे ग ग रे ग ग प म ग रे सा सा नी. सुंदर सुंदर साजिरा रे ग ग प म ग रे सा नी. सुंदर साजिरा रे ग ग प म ग रे सा सा नी. श्रावण आला बने सागरी निसा. हे याचं ध्रुपद आहे. पुढे तांबूस कोमल मरे सारे मा मा प, तीव्र मध्यमाला तांबूस कोमल पाऊल टाकीत ममरे सारे मा मा प ममरे सारे मा मा प. तांबूस कोमल पाऊल टाकीत भिजल्या मातीत रे मा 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 प प श्रावण आला. रे मा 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 रे मा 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 प प रे मा प ध प म ग रे. भिजल्या मातीत श्रावण आला. तीव्र मध्यम शुद्ध मध्यम दोन्हीचा अंदाज व्यवस्थित घ्यायचा आहे. आता सुरुवातीला कसं आहे, भिजल्या मातीत श्रावण आला, नंतर सापासून घ्यायचं आहे, भिजल्या मातीत श्रावण आला, सारे मा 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 प प रे म प ध प म ग रे. आता पुढे मेघात लावित सोनेरी निशाणी. मेघात लावित म प नि ध नि सा सा, मेघात लावित सोनेरी निशाणी, म प नि ध नि सा सा, प नि सा रे प नि सा रे नि ध प. दोन्ही नीचा वापर केलाय. मेघात लावित सोनेरी निशाणे, म प नि ध नि सा सा, प नि सा रे नि ध प. आकाश वाटेने सा प म प ध नि ध प, आकाश वाटेने श्रावण आला, आकाश वाटेने सा प नि ध प म ग रे श्रावण आला, सा प नि ध प म ग रे सुंदर साजिरा. रे ग ग रे ग ग प म ग रे सा सा नि प नि सा ग रे नि सा, सुंदर साजिरा श्रावण आला. आज मी एकाच अंतऱ्याचं नोटेशन तुमच्यासमोर सादर केलेलं आहे. बाकीचे जे दोन अंतरे आहेत ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.